चला तर आज मी बटाटे आणलेले आहेत पाच किलो आणि ते सगळे किसून काढलेले आहेत. बघा किसणीच्या साहाय्याने एवढी त्याची घाण निघालेली आहे. धुवून परत मी त्याचे साल काढून घेतलेलं आहे किसणीच्या साहाय्याने, छोट्या किसणीच्या साहाय्याने. बघा असे बटाटे मी किसून घेतले आणि हे पाणी घेतले मी त्या काचऱ्या टाकण्यासाठी. आता आज आपण बनवणार आहोत बटाट्याच्या काचऱ्या. हे माझ्याकडे यंत्र आहे, या यंत्रात मी हा बटाटा टाकलेला आहे आणि असं बटाटा टाकल्याच्या नंतर थोडं प्रेस करायचं आणि लगेच त्या काचऱ्या बाहेर येतात. थोडं हात हाताने काढून घ्यायच्या आहेत, असं प्रेस करायचं. बघा अशा काचऱ्या होतात आपल्या बटाट्याच्या. वाळल्याच्या नंतर खूप छान लागतात त्या खाण्यासाठी. असं बी आपण फ्राय करून खाऊ शकतो. आता मी याच पातेल्यात पाणी घेतलेलं आहे, त्यामध्ये टाकत आहे, कारण ते काळ्या पडतील म्हणून लगेच पाण्यामध्ये टाकायचं आहे आपल्याला करताना. चला आता आपण पटापट करून घेऊया. बघा कशा होतात ते काचऱ्या. अशा प्रकारे सर्व काचऱ्या आपण करून झालेल्या आहेत आपल्या. या पाच किलोच्या काचऱ्या आहेत. गच्च पातेलं भरलेलं आहे आणि खूप छान झालेले आहेत. बघा किती छान झाले आहेत काचऱ्या आपल्या. आता मी गॅसवर एक पातेलं ठेवलं आहे आणि त्यात अर्ध्याच्या वरती पाणी घातलेलं आहे, कारण आपल्या काचऱ्या खूप आहेत आणि त्या त्यामध्ये डुबल्या पाहिजेत म्हणून मी जास्त पाणी घेतलेलं आहे. आता झाकण ठेवून आपल्याला उकळी काढायची आहे किंवा कोमट करून घ्यायचं आहे. त्यामध्ये मी एक वाटी जाडं मीठ टाकत आहे. बघा बऱ्यापैकी पाणी तापलेलं आहे आपलं. थोडीशी आपल्याला तुरटी फक्त फिरून घ्यायची आहे पाण्यामध्ये. आता मीठ टाकलंय मी आणि तुरटी पण फिरवली आहे. आता हे सर्व काचऱ्या आपल्याला त्या पाण्यामध्ये टाकायच्या आहेत.
काचऱ्या टाकून झाल्या आहेत. आता हे आपल्याला वरती खालती करून घ्यायचं आहे, जेणेकरून सर्व बाजूने आपल्या काचऱ्याला वाफ लागेल. बऱ्यापैकी शिजत आलेले आहेत. सारखं असं ढवळून ढवळून घ्यायचं आहे. बघा शिजत आलेले आहेत काचऱ्या, बऱ्यापैकी शिजलेले आहेत. तुकडा पडेल असं आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. जर शिजल्या नाहीत ना तर काळ्या पडतात वाळल्याच्या नंतर. चला तर आपण आता या टोपलीमध्ये काढून घेऊया, कारण आपल्याला कडक उन्हामध्ये वाळवायच्या आहेत त्या. सर्व काढून घेतलेले आहेत. आता मी टेरेसवर वाळवण्यासाठी घेऊन जाणार आहे. सर्व काचऱ्या आता काढून घेते मी. बघा आपल्या काचऱ्या दोन दिवस मी उन्हात सुकवल्या, कडक वाळल्यात. अजून एक दिवस ठेवणार आहे. अशा प्रकारे आपल्या काचऱ्या तयार झालेल्या आहेत. वरण भाताबरोबर, खिचडी भाताबरोबर आपण तळून खाऊ शकतो. खूप छान लागतात ह्या. तुम्ही पण.